नमस्कार. समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्ह मध्ये मी संपादक दत्तात्रय परळकर आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील मोडलिंब या गावी आणि मागे तीन भागामध्ये आपण डाळिंब या विषयावर चर्चा केलेली आहेच. डॉक्टर प्रशांत कुंभार सर आपल्यासोबत आहेतच आणि त्यांनी आपल्याला मागे तीन भागामध्ये लागवड, दुसरा भाग झाला आपला व्यवस्थापन आणि तिसरा भाग झाला मार्केट. आता मी त्यांना असा एक प्रश्न करतोय की आपण जर समजा आपल्याला जर त्याच्यावर काही प्रक्रिया उद्योग करायचे असतील तर प्रक्रिया उद्योगामध्ये काय संधी आहेत, तर त्या संदर्भात आपण जाणून घेऊया. सर, आपला परिचय द्यावा आणि प्रक्रिया उद्योगाबद्दल आपण चर्चा करूया.
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर प्रशांत कुंभार. ॲक्च्युली डाळिंबाचं क्वालिटी उत्पादन करत असताना आपण एक प्रश्न विचारला की प्रक्रिया उद्योगाबद्दल पुढचं काय निश्चितपणे स्थान आहे प्रक्रिया उद्योगाचं.
येस, बरोबर,
तर याच्यामध्ये मी सांगू इच्छितो की डाळिंब हे Ayurvedic point of view, allopathic point of view आज खूप मोठ्या प्रमाणामध्ये डॉक्टरांनी आणि वैद्य किंवा जागतिक आरोग्य सल्लागार या सर्वांनी डाळिंब हे डेली खाल्लं पाहिजे. त्या अनेक प्रामुख्याने विकारांवरती, अनेक डिसऑर्डरवरती हे चांगलं काम करतं. उदाहरणार्थ तो हार्ट अटॅकचा पेशंट असेल, बीपीचा पेशंट असेल, शुगरचा पेशंट असेल, तत्सम त्याला कोणत्या डिसऑर्डर असतील तर डाळिंब हे अत्यंत चांगलं पोषक आणि आयुर्वेदिक व्हॅल्यू असलेलं फळ आहे, ज्याच्यामुळं अनेक गोष्टी ज्या शरीराला लागतात त्या पुरवल्या जातात. याच्याशिवाय डाळिंबामध्ये प्रक्रिया उद्योग आज मोठ्या प्रमाणात खुणावतोय. एक गोष्ट अडचणीची ठरते आहे, सांगू इच्छितो मी, कारण कच्चा माल डाळिंबाचा हा थोडासा सहज उपलब्ध होत नाही, कारण आज डाळिंबाचे दरच गगनाला भिडलेले आहेत, त्यामुळे कच्चा माल याच्यामध्ये उपलब्ध होत नाही.
उपलब्ध होत नाही.
पण डाळिंबावरती प्रक्रिया करायची असेल तर सोलापूर लाल नावाची एक डाळिंब संशोधन केंद्राने अतिशय चांगली व्हरायटी संशोधित केलेली आहे. सोलापूर लाल बरोबर प्रामुख्यानं आराक्ता असेल, भगवा असेल किंवा गणेशवरती सुद्धा आपण ह्याच्यावरती काम करू शकतो. आज डाळिंब संशोधन केंद्र सोलापूर येथील डॉक्टर गायकवाड, निलेश गायकवाड यांनी खूप चांगलं काम याच्यावरती काम केलेलं आहे. मी त्यांचं विशेष अभिनंदन करेन. त्यांनी आज बऱ्याच उद्योजकांना या पद्धतीने सांगायचा प्रयत्न केलेला आहे की डाळिंबामधले आपण जसं खारे शेंगदाणे खातो किंवा आपण स्वीट कॉर्नची मका खातो, दाणे वेगळे करून, तसं डाळिंबाचे दाणे वेगळे करून ते छोट्या पनेटमध्ये, पॅकिंगमध्ये आज आंतरराष्ट्रीय प्रामुख्यानं त्याला खूप मागणी आहे, राष्ट्रीय लेवलवरती मागणी आहे.
बरोबर,
दुसरं, डाळिंबाची वाईन खूप चांगल्या पद्धतीने करता येते. तिसरं, प्रामुख्यानं आपल्याला डाळिंबापासून आपल्याला निश्चितपणे काही आयुर्वेदिक औषधं तयार करता येतात. डाळिंबाचं प्रामुख्यानं आपल्याला निश्चितपणे पावडर्स तयार कर, सालीपासून पावडर तयार करता येतात. <clears throat> याच्याशिवाय डाळिंबाचं आपण ऑइल काढू शकतो, जे आंतरराष्ट्रीय लेवलवरती त्याला खूप मागणी आहे. म्हणजे हे पाच ते सहा प्रॉडक्ट डाळिंबाचे खूप चांगल्या पद्धतीने आज देश पातळीवरती, परदेश पातळीवरती, आंतरराष्ट्रीय पातळीवरती त्याला प्रचंड मागणी आहे.
ह्याच्यामध्ये आज डाळिंब संशोधन केंद्र डॉक्टर गायकवाड सरांच्या माध्यमातून हे सूचित करतंय की मोठ्या प्रमाणामध्ये आज प्रक्रिया उद्योग उभा राहिले पाहिजेत. तशा केंद्र शासनाच्या, राज्य शासनाच्या ह्या काही संबंधित त्याला स्कीम पण असतील, त्या त्याचा विशेष फायदा त्यांनी अभ्यास करून घ्यावा. पण निश्चितपणे आज डाळिंबामध्ये एक वेगळी क्रांती होऊ शकते. पुढे जाऊन जर सहजपणे कच्चा माल उपलब्ध झाला किंवा स्वस्त मिळाला, साधारणपणे एक दहा रुपयापासून ते चाळीस रुपयापर्यंत जर किलो डाळिंबाचं प्रामुख्याने जो दुय्यम किंवा तिसऱ्या चौथ्या दर्जाचा माल मार्केटमध्ये असतो तो जर उपलब्ध शेतकऱ्यांनी करून दिला किंवा उद्योजकांनी तो उपलब्ध केला तर ही प्रक्रिया उद्योगामध्ये खूप मोठी संधी आहे.
बरोबर.
निश्चितपणे आज बेरोजगार तरुणांना ही संधी खुणावती आहे. त्याच्यामध्ये विशेष अभ्यास केलेला आहे आणि खरंच आपल्या माध्यमातून हा एक चांगला मेसेज जातोय की शेतकऱ्यांनी, नवीन तरुणांनी या गोष्टींचा अभ्यास करून या संधीचा फायदा घ्यावा आणि डाळिंब प्रक्रिया उद्योगामध्ये आपलं एक आढळ स्थान निर्माण करावं, एक चांगलं उच्च स्थान निर्माण करावं. निश्चितपणे त्याच्यामध्ये चांगला स्कोप आहे.
सरांनी असं डाळिंबाचं जे प्रक्रिया उद्योगाबद्दलची माहिती सांगितलेली आहे आणि डाळिंब म्हणलं की सोलापूर हे एक असं जोडगोळी म्हणतो ना आपण, अशा पद्धतीचं आहे. तर सोलापूर जिल्ह्यामध्येच नाही तर सबंध महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राबरोबर दोन चार राज्यामध्ये डाळिंब पिकवलं जातं आणि जिथं की दोन नंबर आणि तीन नंबरचा जो माल असतो, एक नंबरचा एक्सपोर्ट होतो, दोन नंबरचा मार्केटला विकला जातो. तसंच तीन नंबर आणि आता आपण डायरेक्ट फेकून देणार होता असा काही माल असतो, अशा मालावर प्रक्रिया उद्योग करून आपल्याला जर काही करता आलं तर शेतकऱ्यांनी नक्की याचा विचार करावा. आणि सरांनी चार भागामध्ये अशी सविस्तर अशी डाळिंबाची मुलाखती आपण प्रकाशित केलेल्या आहेत. तर चारही भागाच्या लिंक तुम्हाला प्रत्येक भागाच्या बरोबर आपल्याला पाहायला मिळतील आणि त्या लिंक आणि त्याच्यामध्ये आपण सरांचा मेल I D वगैरे आपण सबमिट करूया. कोणाला काही शंका असतील तर त्या मेलवर आपण त्यांना संपर्क साधू शकता. सर, आपण समृद्ध व्यापारला अशी इतक्या सुंदर अशा मुलाखती दिल्या त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद सर.
धन्यवाद साहेब. तुमच्या या चॅनलचं मी विशेष आभार मानतो की आपण खूप चांगलं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करता आहात आणि आज कृषी क्षेत्रामध्ये आपल्या चॅनलवरती मला बोलायची संधी दिली. मी माझ्या डाळिंब शेतकरी वतीनं, डाळिंब शेतकऱ्यांच्या वतीनं आणि डाळिंब संशोधन केंद्र असेल, विद्यापीठ असेल, महात्मा फुले कृषी विद्यापीठ असेल आणि असे विविध कन्सल्टन्स असतील, या सर्वांच्या वतीनं मी आपले विशेष आभार मानतो आणि आपल्यालाही शुभेच्छा पुढील कार्यक्रमासाठी, पुढील तुमच्या चॅनलसाठी शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद सर.